स्त्रीला दागिने किती आहेत ते नाही विचारत, पण मुलं किती आहेत ते नक्की विचारतात.
हं, किती आहेत
ही पण विचारत होती, ती पण विचारत होती, आपल्याला कधी बाळ होणार, आपण कोणाचं काय वाईट केलंय, की yoga se hoga तो होगा, असं लास्ट पर्याय म्हणून ते योगकडे येतात. त्यांना दहा दहा वर्ष बाळ झालं नव्हतं, त्यांना within three months naturally conceive झालेलं आहे. स्वामींच्या कृपेने अशी एक पण मेडिकल कंडिशन नाही आहे सध्या तरी की बाबा तिला ती कंडिशन आहे आणि योगने तिला फरक नाही पडला. मॅनिफेस्टेशन बेबीसाठी पण तेवढंच इफेक्टिव्ह आहे की त्याच्यामध्ये एक्झॅक्टली त्यांच्या बाळाचं नाक कसं हवं, डोळे कसे हवे हे त्यांनी डिफाईन केलेलं आणि ते एक्झॅक्टली बाळ तसंच आहे. डब्ल्यू एच ओ प्रमाणे तुमचं वय पस्तीसच्या आत आहे तर ॲटलिस्ट एक वर्ष कन्सिस्टंट तुम्ही प्रयत्न केले पाहिजे आणि तरीही तुम्हाला रिझल्ट्स नाही मिळत आहेत तर तुम्ही काही टेस्ट वगैरे केल्या पाहिजे.
किंवा आम्ही जे करतोय ते बरोबर आहे का चुकीचं आहे हे सांगायलाच कोणी नाहीये, तर त्यांना तुम्ही कशी मदत करू शकता?
निशंक हो निर्भय हो मनारे असं आपल्या स्वामींच्या प्रार्थनेत सांगितलं जातं. म्हणजे मनातल्या जर शंका गेल्या तर मनातली भीती जाते.
खूप प्रयत्न करून सुद्धा आम्हाला नॅचरली कन्सीव्ह होत नाहीये, तर कुठेतरी असं वाटायला लागतं की माझ्या शरीराने मला धोका दिलाय.
तुम्ही I U I I V F करत असाल, तुम्ही कुठलीही आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेत असाल, योगाभ्यास करत असाल, सो त्या केसमध्ये तुम्हाला जस्ट तुमच्या बॉडीवर विश्वास ठेवायचा आहे. हे प्रिय बाळा, तू चेतना स्वरूपात आता जिथे कुठे आहेस तिथून लवकरात लवकर माझ्या गर्भात, आपल्या घरात प्रवेश कर. तुझा जन्म या विश्वाच्या कल्याणासाठी होत आहे, त्यासाठीच तुझ्या आई-बाबा प्रयत्नशील आहेत. तथास्तु, तथास्तु, तथास्तु.